क्रूरकर्मा औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांचा चाळीस दिवस अमानुष छळ केला. औरंगजेबाची कबर हा महाराष्ट्राला लागलेला कलंक असून तो पुसण्यासाठी सुरू असलेली आंदोलनं ही जनभावना आहे. औरंगजेब महाराष्ट्राला उद्ध्वस्त करायला आला होता. देशातील सच्चा मुसलमान देखील औरंगजेबाचं उदात्तीकरण करणार नाही. मात्र विरोधकांचा औरंगजेबाचा नातेवाईक लागतो का? औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्यांना जनाची नाही मनाची लाज वाटायला हवी, अशी खरमरीत टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. विधानभवन परिसरात ते पत्रकारांशी बोलत होते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की छत्रपती संभाजी महाराजांना धर्मपरिवर्तनासाठी चाळीस दिवस औरंगजेबानं अगणित अत्याचार केले, मात्र तरीही त्यांच्यापुढे संभाजी महाराज झुकले नाहीत. देशासाठी, धर्मासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी बलिदान केलं. त्यामुळे औरंगजेबाचा कलंक महाराष्ट्रातून पुसला जावा अशी लोकांची भावना आहे, असं शिंदे म्हणाले. या देशावर ब्रिटिशांनी आक्रमण केलं आणि राज्य केलं, मात्र भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ब्रिटिश सत्तेचा कलंक पुसण्यात आला. तशाच प्रकारे क्रूर अत्याचारी औरंगजेबाचा कलंक महाराष्ट्रातून पुसला पाहिजे. औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं म्हणजे देशद्रोह असून त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही. अबू आझमींवर गुन्हा दाखल झाला असून त्यांना अधिवेशनातून निलंबित करण्यात आलंय, असंही उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले.
संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर सर्व लोक एकत्र येऊन समाजकंटकांनी हा हल्ला घडवलेला आहे आणि म्हणून हा हल्ला पूर्वनियोजित असावा अशा प्रकारचा दाट संशय येतोय. त्यामुळे पोलीस त्याचं चौकशी करतीलच आणि त्याच्यामधून मुळाशी जातील. पोलीस कुणालाही सोडणार नाहीत, कारण शेवटी तिथल्या नागरिकांची सुरक्षितता आणि या राज्यात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिकांनी देखील पोलिसांना सहकार्य करावं अशा प्रकारचं आवाहन देखील मी करतो. शेवटी आपल्याला राज्यामध्ये शांतता कायम ठेवायची आहे, कायदा सुव्यवस्था राखायचं आहे. आपल्याला सर्वसामान्य माणसाला कुठेही त्रास होऊ नये अशा प्रकारचं काम भूमिका सरकारची आहे. परंतु मला एवढंच इथं सांगायचं आहे की हा औरंगजेब या आंदोलनकर्त्यांचा कोण लागतो? तो काय संत आहे का महात्मा आहे का त्यांनी चांगलं काम केलंय? जे त्याला चांगलं म्हणतात, चांगला प्रशासक म्हणतात, खरं म्हणजे त्यांनी संभाजी महाराजांचा इतिहास वाचला पाहिजे, आताचा छावा चित्रपट पाहिला पाहिजे. ज्या क्रूर कर्म्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केले, तुकडे तुकडे केले, डोळे काढले, नखं छाटली, त्यांची जीभ छाटली, अंगावरची सालटी सोलली, त्याच्यावर गरम तेल ओतलं, मीठ मीठ टाकलं, अशा अनंत यातना, अनन्वित छळ चाळीस दिवस आपल्या छत्रपती संभाजी राजांचा ज्यांनी केला त्याचं समर्थन करणं म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या देश म्हणजे देशद्रोहाचं समर्थन करणं. औरंगजेब काही इथं औरंगजेबाने आमच्या आया बहिणींवर अत्याचार केला, मा माता भगिनींवर केला, मुलाबाळींवर केला, मंदिरं तोडली, सगळं नष्ट केलं. हा महाराष्ट्राचा द्वेष्टा होता, महाराष्ट्राचा द्रोही होता, हा देशाचा द्रोही होता. आणि म्हणून अशा देशद्रोहाचं समर्थन करणं म्हणजे एक प्रकारचा देशद्रोहच आहे.